परिषद, पंचायत समिती या निवडणुकीच्या आचारसंहिता कधी लागू शकते? 7 तारखेला नगर परिषदेच्या निवडणुका पहिल्या सुरुवातीला घ्यायचे, नंतर जिल्हा परिषद पंचायत समितीचे घ्यायचे, नंतर महापालिकेचे घ्यायचे, असा इलेक्शन कमिशनचे संकेत आहे. पूर्वी असं होतं की जिल्हा परिषदच्या निवडणुका आधी घ्यायचे, नंतर नगरपालिका घ्यायचे, नंतर महापालिका घ्यायचे. पण अतिवृष्टी आणि शेतकऱ्याच्या झालेली दयनीय अवस्था आणि सरकारने केलेली तुटपुंजी मदत आणि शेतीमालाला कापूस असेल, सोयाबीन असेल, सातत्याने पाऊस पडत राहिल्यानंतर हमी भावाने खरेदी न करता 3,000 आणि 3,500च्या भावाने सोयाबीनची विक्री, 6,500 आणि 7,000ने कापसाची विक्री, अशी परिस्थिती असल्यामुळे सरकारने फक्त आपलं मरण एक महिन्याने पुढे ढकलला जिल्हा परिषदच्या निवडणुकामध्ये. पण नगरपालिकेच्या निवडणूकमध्ये शहरी भागाच्या निवडणूक आहेत आणि काँग्रेस पक्ष स्वतंत्र पद्धतीने आपल्या बलबुत्यावर हे निवडणुका लढण्याचा आमच्या प्रांत अध्यक्षांनी निर्णय घेतलेला आहे. तसंच जे जिल्ह्यामध्ये तुम्ही समविचारी पक्ष जर आपल्या बरोबर युतीचा प्रस्ताव जर देत असाल आणि ते योग्य तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आपल्या स्तरावर निर्णय घ्या, हे अधिकार सुद्धा आम्हाला हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी दिले. तर आम्ही नगरपालिकेच्या निवडणूकमध्ये परभणी जिल्ह्यामध्ये हे काँग्रेस पक्ष कसा नंबर 1चा पक्ष होईल, काँग्रेस पक्षाचे नगरसेवक नगराध्यक्ष हे कसे जास्तीत जास्त निवडून येतील याच्यासाठी काँग्रेस पक्ष अहोरात्र प्रयत्न करणार आहे. आणि मला खात्री आहे की परभणी जिल्ह्यामध्ये महापालिका तर काँग्रेस पक्षाची एक हाती सत्ता येणारच आहे. जिल्हा परिषद मध्ये मोठा संख्याबळ हे काँग्रेस पक्षाचं निवडून येणार आहे याचा मला खात्री आहे. पण नगरपालिकामध्ये आम्ही चांगलं यश या ठिकाणी प्राप्त करू शकतो आणि याच्यासाठी माझे प्रयत्न जिल्हा अध्यक्ष नात्याने जे पक्षाने मला जबाबदारी दिलेली आहे ते मी यशस्वीपणे पार पाडून एक चांगला रिझल्ट मी काँग्रेस पक्षाला देण्याचा प्रयत्न करेन.
कार्यकर्त्यांची काय होते उमेदवारी कुणाला?
नाही, कार्यकर्त्याची इच्छा आम्ही एक कमिटी गठीत केली. तालुका अध्यक्ष आमचे आहेत, शहर अध्यक्ष आहेत, अजून आमचे देशमुख साहेब आहेत, मी आहे, सिद्धार्थ हाती आंबेरे आहेत. आम्ही सर्व या ठिकाणी नगराध्यक्ष जो इच्छुक आहे, जे नगरपालिकेमध्ये वार्डामध्ये जे इच्छुक आहे त्यांना उमेदवारी अर्ज आम्ही या ठिकाणी देऊन चाललो आणि 4 दिवसामध्ये 7 तारखेपर्यंत ते आमच्याकडे सगळं कोण कोण इच्छुक आहे ते आढावा देते आणि त्याच्यानंतर आम्ही या ठिकाणी निर्णय घेऊ.
काँग्रेस स्वबळावर लढणार का मित्र पक्षाला बरोबर घेऊन?
नाही, आमची तयारी स्वबळावर आहे, पण काय आमचे समविचारी पक्ष जर आले तर आम्ही त्यांना बरोबर घेण्याचा प्रयत्न.
जनविकास आघाडी म्हणून उबाठा सोबत तुमची आता काही चर्चा आहे का नगरपालिकेत?
आणि आमची तर स्वतः बरोबरची तयारी आहे, उबाठा बरोबर असा कोणाही बरोबर आमची चर्चा नाही आणि काँग्रेस पक्ष स्वतः बळावर निवडणूक लढण्यामध्ये सक्षम आहे आणि प्रत्येक ठिकाणी आमचा पहिला नारा स्वतः बळाचा राहणार आहे. काही मित्र पक्ष आले तर त्याच्याबरोबर आम्ही विचार करू काही जागेवर, पण नगराध्यक्षाच्या बद्दल तडजोड नाही.
अध्यक्षपदाचा उमेदवार तुम्ही जाहीर केला का?
नाही, आताच आम्ही चर्चा करून कोण कोण इच्छुक आहे, इच्छुकाचे अर्ज घेऊन त्यांच्याबरोबर चर्चा करून मग एक उमेदवार त्या ठिकाणी पक्षाच्या वतीने जाहीर केला जाईल.
वोट चोरी संदर्भात उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतलेली आहे. वोट चोरीच्या विरोधात भाजपाच उत्तर देत आहे, निवडणूक आयोग उत्तर देत नाही असा त्यांचा आरोप आहे. कसं पाहताय?
आता तुम्ही पत्रकार नाही ते पाहायला पाहिजे. खरं म्हणलं तर निवडणूक आयोगाची सगळी बाजू मांडण्याचे काम भाजप करताय. म्हणजे निवडणूक आयोग जे आहे भाजपचाच कार्यकर्ता आहे, मग गल्लीचा असेल किंवा राज्याचा असेल. आता राजीव गांधीने, राहुल गांधीने ज्यावेळेस दिल्लीमध्ये प्रेस घेऊन सुरुवातीला सांगितलं वोट चोरी कशी झाली, त्याने सिद्ध करून दाखवलं, तर भाजपवाले त्यांना जास्त त्यांना म्हणजे दुःख वाटला आणि इलेक्शन कमिशन नंतर प्रेस घेतले. तुम्ही बघा, एक महिन्यानंतर इलेक्शन कमिशन दिल्लीने प्रेस घेतली आणि त्याच्या उत्तर आता मी काल महाविकास आघाडीने मोर्चा काढला आणि भाजपवाल्यांनी आपला मूक मोर्चा काढून बसले. ह्याला काय गरज आहे? आमच्या तुम्ही वोट चोरी आहे, दुबार नाव आहे, नाव यादीमध्ये जास्त आलेली आहे, हे मतदाराचं काम आहे आणि त्याच्यासाठी मोर्चा काढला. तुम्ही कशाला त्याचा म्हणजे तुमचा सहभाग आहे याच्यात हे दिसते.
फलटण डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये सुषमा अंधारे पोलीस स्टेशनला दाखल झालेले आहेत आणि त्यांनी पोलिसांना जाब विचारला आहे. या प्रकरणामध्ये विविध प्रकारचे खुलासे होत असताना सरकार कुठेतरी बघ्याची भूमिका घेत आहे आणि महिला आयोग हे आरोपीला पाठीशी घालण्याचे काम करत आहे.
तसं महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न अत्यंत गंभीर झालेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये आपण संतोष देशमुखच्या हत्येचं प्रकरण पाहिलं. आता बीड जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत बीड जिल्ह्याचा हातच कोणी धरत नाही अशी परिस्थिती आहे. आणि त्या जिल्ह्यामध्ये अनेक प्रकरण असे काही दाबले गेले, काही चर्चेत आले, काही उघडकीस आले आणि काय होत राहते असं आहे आपल्याला चित्र दिसते. त्याबद्दल काय बोलायचं?
शहरामध्ये काँग्रेसला थोडी डबघाई आलेली आहे, त्याच्यासाठी तुम्ही एक संघटन म्हणून ह्या 2 दिवसामध्ये काय काय पर्याय?
काँग्रेसमध्ये डबघाई अजिबात नाही, वोटरमध्ये डबघाई नाही, नेत्यामध्ये डबघाई आहे.
काँग्रेसचे गतवर्षीचे 8 नगरसेवक आज काँग्रेस पक्षासोबत नाही, ते आज वेगवेगळ्या पक्षात गेलेले आहेत.
काँग्रेसमध्ये आम्ही आता आपल्याला सांगितलं की काँग्रेस पक्षाचं जे मतदार आहे ते काँग्रेस पक्षाला बघणार आहे, ते काँग्रेस पक्षाच्या चिन्हाला बघणार आहे, काँग्रेस विचारसरणीला बघणार आहे, हे जागेवर आहे.
हरकत नाही. हे जे लोक गेले त्यांना परत आणण्यासाठी तुमचे काय प्रयत्न आहेत?
ते गेले तर गेले, आम्ही नवीन आहेत, नवी गेली नवा राज चालू राहते.
राहुल गांधी साहेब पूर्ण देशात रान उठवायला लागले, पण गंगाखेडमध्ये काँग्रेसची कुठली चळवळ झालेली आम्हाला दिसत नाही.
काय नाही गेले निवडणुकीला सुद्धा चळवळ नसतं तर 8 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष गंगाखेडची जनतेने निवडून दिला, एवढा मोठा संख्याबळ. आणि आता आमचं लक्ष आहे त्याच्यावर, गंगाखेड शहरावर, आणि निश्चितपणे आम्ही हे संख्याबळ वाढवण्याशिवाय, नगराध्यक्ष निवडून आणल्याशिवाय गप्प बसणार नाही. काय म्हणते?
विकास कामं काय केली 5 वर्षात?
आता ते नगराध्यक्ष होते 5, आता 4 वर्षापासून प्रशासक आहे. 5 वर्ष ते नगराध्यक्ष होते, त्यांच्या माझ्या संवाद नव्हता, तर ते मला काही त्याच्याबद्दल काही बोलता येणार नाही की त्यांनी काय केलं.
तालुका अध्यक्ष आणि शहर अध्यक्ष गेल्या पंचवार्षिकला काँग्रेसची सत्ता आणण्यामध्ये एकत्रित दोघांनी काम केलं. हे सुरांग कशामुळे पडलं?
आता मतदार असणाऱ्या सांगितलं की प्रत्येकाला महत्वाचं आहे. सगळ्यांच्या मनामध्ये आता गल्लीपासून दिल्लीपर्यंत काँग्रेसचं वातावरण आपल्याला माहिती आहे. आमच्याकडे सत्ता नाही, आमच्या इथे कोणताही आमदार नाही, आमच्याकडे कोणताही खासदार नव्हता. आणि सगळ्यांना गंगाखेडचं वातावरण तुम्हाला सगळ्यांना पत्रकार मित्रांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे की कशाच्या बळावर लोक होतात जास्त प्रमाणात. आणि आपापल्याबद्दल जे असुरक्षिततेची भावना त्याच्यामध्ये निर्माण झाली असेल, त्यांना असा विश्वासच नाही वाटत की पुन्हा निवडून येईल किंवा त्यांनी नाव जरी गेली असेल कदाचित नगरसेवक कशी गेली होती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे जे गेले त्यांच्याबद्दल जास्त अपेक्षा करण्यामुळे आम्ही नवीन माणसं देतो. नगरसेवक गेले, मतदारांनी दोष केला, पण मतदार गेले होते ना गावात.
नगरसेवकांनी केला, नगराध्यक्षांनी केला, वेगवेगळ्या पक्षामध्ये गेले. त्यांच्या जनसुरक्षेचा काँग्रेस त्यांनी तिथे प्रवेश केले. त्याच्यामुळं आता बाबाजी साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या यांचे विचार यांच्या नेतृत्वाखाली नगरसेवकांचे सगळे नगरसेवक नवीन उभे करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याच्यामुळे आम्ही नेतृत्व वाढवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
जिल्हा परिषद अध्यक्षपद हे राखीव लागू आहे, तर त्याच्यासाठी तुमच्याकडे कोणते चेहरे आहेत?
आधी नगरपालिका संपल्यानंतर त्याच्यावर प्रश्न विचार, मग त्याची वेगळी पत्रकार परिषद.
नगरपालिकेच्या निवडणुका स्वबळावर लढणार. आता पंचायत राजच्या निवडणुका या भूमीवर तुमचं काय मत आहे पुढं? आता नगरपालिका स्वबळावर, पंचायत राजच्या निवडणुका नुकत्याच ठरल्या.
त्याच्यात बी स्वबळावर काय ठिकाणी आम्ही आमचे मित्र पक्ष समविचारी पक्षाबरोबर युती आघाडी करणार, हिच्यात बी आघाडी करणार. कुठं आला संकेत आला आणि कुठे योग्य वाटला समविचारी पक्षाबरोबर बसणारच आम्ही. जागा काय असलं तर सोडू, काय घेऊ, काही चर्चा करू, असं काहीच नाही. करायचंच नाही असं काही नाही, नाहीच करायचं असं काही नाही. आलं तर संकेत तसं बसून.
गंगाखेड शहरामध्ये मुस्लिमांची मतदारसंख्या जवळपास 15,000 जवळपास आहे. प्रत्येक 5 वर्षाला मुस्लिमांनी आपण दिलेल्या उमेदवारांना सहकार्य केलं. यावेळेस आपल्या पक्षाकडून एक मुस्लिम चेहरा देण्यात येईल का नगराध्यक्ष पदासाठी?
कोणता चेहरा देता येईल सगळे आम्ही अर्ज मागितल्यानंतर आमची जे इथे आम्ही जे कमिटी केली ते चर्चा केल्यानंतर ते उमेदवाराची मग कोणता जातीचा आहे, कोणता धर्माचा आहे ते उमेदवार निश्चितपणे लवकर आपल्याला माहीत होईल.
अनेक वेळा मुस्लिम मतदारांनी आपण दिलेल्या किंवा इतर पक्षाच्या दिलेल्या उमेदवाराला भरपूर सहकार्य केलं. पण यावेळेस संधी जनतेतून आलेली आहे पुन्हा एकदा. यावेळेस अशी चर्चा आहे शहरामध्ये की मुस्लिमांमधून एक उमेदवार आपल्या पक्षाकडून किंवा इतर पक्षाकडून चेहरा चांगला राहावा.
निश्चितपणे आम्ही त्याच्यावर विचार करू, चर्चा करू. आणि जे जे अर्ज मागतात, जे जे लोक जे आता मुस्लिमीत म्हणल्यावर कसं जमल हात मारा, या ठिकाणी कोण अर्ज भरतात, कोण आहे, मग आम्ही ते कमिटीमध्ये कोण निवडून येऊ शकतो, कसं मताचा प्राबल्य कोणाच्या पाठीच राहील, ते सगळा विचार करून आम्ही निश्चितपणे या ठिकाणी लवकर तुम्हाला त्याच्यामध्ये काही तुम्हाला जास्त उशीर लागणार नाही प्रश्नाचं उत्तर शोधण्यास.
नगर परिषदमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. त्याच्यामध्ये विरोधकाची भूमिका तुम्ही काँग्रेसच्या 5 वर्षामध्ये कधी बघितली?
हे बघा, 4 वर्षापासून प्रशासक नगरपालिकेमध्ये आहे. जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराची अटी या ठिकाणी झालेली आहे. त्या ठिकाणी बॉडी नाही. सत्ताधारी पक्षाचे जे आमदार आहेत मोठ्या प्रमाणावर निधीचे गैरवापर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर निधी आणून त्या ठिकाणी मर्जीप्रमाणे काम करतात, अशी परिस्थिती आहे.
आता जिल्हा परिषदचा निधी हे सत्ताधारी पक्षाचे आमदार पालकमंत्री वाटप करतात, जिल्हा परिषद सदस्याला काय तिथे जे लोक आहेत तर ते साधा हे प्रश्न आता सुटणारच आहे. निवडणूक झाल्यानंतर ज्या ठिकाणी बॉडी येईल ते ठिकाणी निश्चितपणे ते योग्य पद्धतीने काम करेल, निधी ते बॉडीला मिळणार, नगराध्यक्षाला मिळणार. आता तर सध्या परिस्थिती तशी आहे, तुम्ही म्हणतात राज्यातच आहे.
गंगाखेड नगराध्यक्षपद हे स्वबळावर काँग्रेस लढवत आहे. परभणी जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे?
मी साहेब परभणी जिल्ह्यामध्ये पाथरी, गंगाखेड, जिंतूर, सेलू या आणि पूर्णा या ठिकाणी चांगला आमचा प्राबल्य आहे. आम्ही नगरपालिका निवडून आलो. मानवत आणि सोनपेठ या ठिकाणी सुद्धा आमचे जोमाने प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे. काही लोक मागच्या आमदारासोबत निघून गेलेले आहेत, त्याच्यामुळे थोडा आम्हाला डिस्टर्बन्स त्या ठिकाणी झालेला आहे. आणि तिथं सुद्धा लोक काँग्रेस पक्षासाठी उमेदवारी मागणाऱ्या उभं राहण्यासाठी इच्छुक आहे. आणि लगेच आम्ही मानवत आणि मानवत तर माझ्या शेजारीच आहे आणि सोनपेठ माझ्या शेजारी आहे, या दोन्ही ठिकाणी सुद्धा आमचे प्रयत्न राहील की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष कसा निवडून येईल त्या ठिकाणी.
रहे तो फाउंडर उड़ गए पंछी,
परभणी जिल्ह्यामध्ये किती ठिकाणी
हा
रहे तो फाउंडर उड़ गए पंछी.
हा भरोसा भरोसा आहे, मतदारावर भरोसा 100%.
मतदारावर तुमचा भरोसा आहे?
परभणी जिल्ह्यामध्ये किती ठिकाणी काँग्रेसचा नगराध्यक्ष होईल अशी तुम्हाला अपेक्षा आहे?
सहा ठिकाणी, त्याच्यात दोन ठिकाणी मी चार ठिकाणी तो पक्का नाव मी दोन कोणते सोडून दोन कोणते धरून एवढा मी सांगत नाही, पण किमान 6 जागेपैकी 4 ठिकाणी तो निश्चित येईल. आणि पाथरीला तर आम्ही याच्या पैकीचे पैकी आणल्याशिवाय दमच खात नाही. एक जरी जागा केली तर आमचा पराभव झाला असं आम्हाला वाटतं.
चारीपैकी चार नावं कोणते? पाथरी.
म्हणजे कोणत्या बघू, दोन कोणत्या बघू, कोणत्या धरू?
सगळे सोड, किमान 4 तरी आणा. गंगाखेडचे तर नंबर 1 आहे, खात्री आहे,
पाथरी नंतर गंगाखेड.
गंगाखेडच आहे. आणि त्याच्यानंतर जिंतूर, त्याच्यानंतर सेलू, मग सोनपेठ, पुन्हा मानवत, पूर्णा, सगळेच आहे. आणि तुम्हाला माहिती आहे मतदार कोणता आहे आणि कुठं जाणार नाही ते.
काँग्रेस पक्षाने मतदाराला गृहीत धरलेला आहे का? मध्यंतरीच्या काळात काँग्रेस पक्ष कुठंच म्हणजे असा रस्त्यावरच्या लढाईत कोणता नेता दिसला नाही, कोणता कार्यकर्ता दिसला नाही. निवडणुकीच्या टायमातच प्रत्येक जण येऊन मतदारावर मक्तेदारी सांगण्याचा काँग्रेसचा कसं तुम्हाला योग्य वाटतं?
ते मागं झाला, ते गंगेत मिळाला. आता मी नवीन आहे.
आज एकूण जिल्ह्यामध्ये, भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये भाजपचा कोण विरोध करत असेल तर काँग्रेस पक्ष करते. दिल्ली बदलतो, दिल्ली बदलत जनतेला सुद्धा माहिती आहे आणि सर्वांना माहिती आहे. त्याच्यानंतर गंगाखेडची जिल्हा परिषद परिस्थिती आपल्याला समजायला माहिती आहे. गंगाखेडमध्ये जे नेते होते, पुढच्या विधानसभेला कोण कोण जाते, लोकसभेला कोण कोण जाते, हे सर्वांना माहिती आहे आपल्याला. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आम्ही गंगाखेडचा नगराध्यक्ष आणि सर्व सदस्य हे काँग्रेस पक्षाच्या हाती हे तुम्हाला एक जिम्मेदारी सांगतो.